बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट आणि संत बाळूमामा देवालय यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र आदमापूर येथे सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. यावेळी बत्तीस नवदंपत्याचे विवाह संपन्न झाले. अरुण डोंगळे आणि त्यांचे कुटुंबीय गेली अठरा वर्षे हा उपक्रम राबवत आहेत. या सोहळ्यात सहभागी झालेल्या वधूवरांना मंगळसूत्र, पेहराव, संसारोपयोगी भांडी भेट देण्यात आली. तर शासनाकडून शेतकरी वधूपित्यास पंचवीस हजार रुपये आणि मागासवर्गीय वधूपित्यास वीस हजारांचे अनुदान मिळवून देण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी अक्षता, पौरोहित्य करण्यासाठी भटजी, वधूवरांना हार आणि वऱ्हाडी मंडळींसाठी भोजनाची व्यवस्था ट्रस्टमार्फत करण्यात आली होती. यावेळी गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, ए वाय पाटील, नावेद मुश्रीफ, सत्यजित पाटील, शाकीर पाटील, शिवाजीराव पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, आदमापूर मंदिराच्या कार्याध्यक्षा रागिनी खडके, सरपंच विजय गुरव, देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील भोसले, I P S अधिकारी पिरदेव डोणे, किसन चौगले, अंजना रेडेकर, नंदकुमार ढेंगे, भैया माने आदी उपस्थित होते.